त्यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि अध्यक्षतेखाली हा आपण कार्यक्रम घेत आहोत आणि बहन मायावतीजी यांचा जन्मदिवस साजरा करत आहोत. तर या निमित्ताने चारही उमेदवार त्या पॅनलचे अ, ब, क, ड चारही, म्हणजे मला वाटतं इथं बसले पण त्याच पद्धतीनं अ, ब, क, ड त्याच पद्धतीनं बसलं, म्हणजे असं बसवलं बरोबर बसले. आज विशेष असं की बऱ्याच ठिकाणी अ, ब, क, ड मध्ये ब आणि क तर बरोबर होतं, अच्या ठिकाणी ड, डच्या ठिकाणी अ, असं अनेक ठिकाणी झालं. आणि ते आम्ही चारही उमेदवार मिळून अनेक त्या मशीन मग चेंज करायला लावल्या आणि दिवसभर त्यात दिवस गेला. आज विशेष असं की आपल्या 33चे मतदार अनेक, म्हणजे कैलासनगरातलं अर्ध कैलासनगर 17मध्ये गेलं, 17मधले काही लोक आले, 34 मधलं भीमनगरातल्या काही लाईन आपल्याकडे आल्या. एवढंच नव्हे तर 34 मधलं म्हणजे रिंग रोडच्या पलीकडचं जे ओंकारनगर वगैरे आहे त्या परिसरातले आपल्याकडे आले. म्हणजे घोटाळे इतके झाले यावेळेस मतांमध्ये आता, आणि मतदान कमी झालं, जवळपास साधारणतः 50%च्या जवळपास. आता यातून जे काही उद्याला 10 वाजता सर्वांना जे आपले मतदान प्रतिनिधी आहेत त्यांना मतं मोजायला जायचं आहे आणि प्रत्येक बूथमध्ये आपण काउंटिंग करणार आहोत. तर यापूर्वी आता मी सुरुवातीला आम्ही आता सध्या तरी म्हणजे उद्या रिझल्ट लागेपर्यंत आम्ही सर्व आता नवरदेव आहोत इथे, म्हणजे आम्ही आमच्या उपस्थित, कारण आम्ही चेहरे बांधलेले आहेत सध्या तरी. आणि आपले प्रदेशचे महासचिव हे उपस्थित आहेत, त्यांच्या उपस्थितीत आम्ही चारही लोकांनी मिळून आणि हे पंचप्यारे आपण म्हणू, पाचही लोकांनी सामूहिक एक केक कापू, कारण बहीण मायावतीजींचा 70वा वाढदिवस आहे. आपण ते सर्व बिझी होतो, एक चांगली संधी आली की सर्व आपण एकत्र या ठिकाणी जमलो आपण. आणि विशेष असं की जिल्ह्याचे महासचिव आहेत त्यांनी पण पुढे यावं, कारण जिल्ह्याचं मोठं पद आहे. चंद्रशेखरजी कांबळे म्हणजे 5 मध्ये ते 6वे आहेत, तर काही हरकत नाही, त्यांनी नक्कीच पुढे यावं, कारण ते जिल्ह्याचे महासचिव आहेत. तर आणि सहाही लोक मिळून आपण केक कापूया पहिल्यांदा, बरोबर सर? आणि मग नंतरच्या प्रक्रिया. ठीक आहे की तुम्हाला अजून काही त्याच्यात काही सूचना काही? ठीक आहे, आपण केक कापूया. हा, केक कापू आणि मग बाकी.
आओ ऐसे. माईक इकडे घ्या. हा, माईक घ्या. हा, इकडे घ्या. तुम्ही मागे व्हा ना, माईक मागे व्हा.
हत्तीच्या अजून थोडं म्हणजे हत्तीला दिसू द्या.
एक में एक प्लस हाथी है.
एक ब्लॅक है, एक नीला है.
अच्छा, फोटो व्हिडिओ वगैरे. अच्छा, आणि ते जयंतीचं गाणं म्हणजे जन्मदिनाचं थोडंसं गाणं पण. आणि छोटे पोरं येत असतील तर येऊ द्या.
छोटे मुलं या ना समोर.
हा, छोटे छोटे बच्चे आ जाओ.
फोटो तर काढू दे बाबा.
हा हा तुझा फोटो हा, हा, बिलकुल काढला, नाही नाही, तोंड पुसून घे पहिले, तोंड पुसून घ्या, तोंडाला लागलंय पाणी.
हा, फोटो काढा ना. करता मावर अन्याय अत्याचार.
बहन मायावती, आप आगे बढ़ो.
हम आपके साथ है.
चाकू, चाकू इथं आहे ना, त्याला बक्षाला आहे. हा, हा,
राष्ट्रीय ओपन के बहन कुमारी मायावती का जन्मदिन होने जा रहा है.
हो.
लावा त्याला, हे लावा ना, माचीस लावा.
अरे हो.
उद्या माचीस लावा ना.
थांबा, थांबा.
माचीस आहे का? माचीस कुणाकडे?
इकडं कार्यालय ना, कैलासनगर. आता इकडं आलो मी. हो हो Uttam Shewde. हा, ये ना, ये ना लवकर. ये अरे मी ती वाट पाहिलं ना मग इकडं.
बहन कुमारी मायावती जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
बहन जी की जन्मदिन की बहुत बहुत मंगलमय शुभेच्छा आप सभी को.
मानव मानव संघर्ष करो, बहन मायावती जी आप संघर्ष करो.
हम आपके साथ हैं.
बहन मायावती जी आप संघर्ष करो.
हम आपके साथ हैं.
भारत की पीएम कैसी हो?
बहन मायावती जैसी हो.
भारत की पीएम कैसी हो?
बहन मायावती जैसी हो.
आ गया
आप संघर्ष करो.
हम आपके साथ हैं.
आप संघर्ष करो.
हम आपके साथ हैं.
पुरुषों के सम्मान में.
बीएसपी मैदान में.
भारतीय संविधान के सम्मान में.
बहन
बीएसपी मैदान में.
अरे हाथी.
आ गया हाथी. बहन मायावती जी आप संघर्ष करो. जिंदाबाद, जिंदाबाद.
बहन मायावती जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
बहन मायावती जिंदाबाद.
बीएसपी आई है.
नई रोशनी लाई है.
बीएसपी आई है.
नई रोशनी.